बघणारे, आपल्याच मुलाबाळांचं भलं बघणारे हे जे मंत्री आणि आमदार आहेत,
नमस्कार, Rajgad News मध्ये आपलं स्वागत आहे. Pune हे विद्येचे माहेर घर आहे आणि इथे पुण्यामध्ये फेलोशिपसाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये अ, धंगेकर देखील त्यांना पाठिंबा देत आहेत.
घ्यायचंच आहे, इथं चालू होतं म्हणून थांबले.
तर त- तुम्ही त- इथे आंदोलनात पाठिंबा देत आहात काय?
येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हेच विद्यार्थी त्यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाहीत आणि येणारं आमचं सरकार या विद्यार्थ्यांना न्याय दिल्याशिवाय
आज या ठिकाणी सारथी आणि बार्टीचे विद्यार्थी अ, ज्या पद्धतीने अडीच वर्ष यांना फेलोशिप मिळाली नाही, म्हणजे जो निधी आहे तो वर्षानुवर्षे सरकार देतो तो थांबवलेला आहे आणि अडीच वर्षे संघर्ष करतात आणि आज ते इथून ज्योति महात्मा ज्योतिबा फुले वाड्यातून दर्शन घेऊन ते मुंबईला निघालेले आहेत.
सरकारचाच पाठिंबा या तरुणांना आहे असं वाटू लागलंय. कारण Pune शहर हे विद्येचं माहेरघर असताना हे आता पबचं हब झालंय अशी भीती वाटू लागली या पुणेकरांना.
आणि जर ह्या तरुणांना रस्त्यावर आणण्याची वेळ या सरकारने आणली, त्या सरकारला जाग आणण्याचं काम हे विद्यार्थ्यांना आम्ही करणार आहोत.
आंतरराष्ट्रीय पातळीवर विद्यार्थी या ठिकाणी शिकायला येतो, पण त्याला न्याय देण्याचं, त्याला त्याचे हक्क मिळवण्याचं काम सरकारने करण्यापेक्षा त्याला ड्रग्ज कसं सहज उपलब्ध होईल याचीच कारणं शोधत असताना सरकार दिसतंय.
आमच्या पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आता त्यांना पाठिंबा दिला आहे आणि आज विधानसभेच्या अधिवेशनामध्ये यांची बाजू आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही.
विद्यार्थी हा पुढचं भवितव्य आपल्या देशाचं आहे, त्याचं भलं बघणे सरकारचं कर्तव्य आहे.
शिवसेनेचे मोरे आहेत, राष्ट्रवादीचे जगताप आहेत, इतर पक्षाचे सर्व शाहू फुले आंबेडकर विचाराचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ह्या विचाराला त्यांनी तडा द्यायचं काम केलं तर आम्ही या सरकारला सोडणार नाही.
पण आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊन या विद्यार्थ्यांना देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करतंय. पण महाविकास आघाडीचे पदाधिकारी हे सहन करणार नाही. सरकारला त्यांना जागा त्यांची दाखवून दिल्याशिवाय आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
माननीय बाबा आढाव आत्ताच येऊन गेलेत. तुरुंग ह्या महाराष्ट्रामध्ये दरवाजा नसलेल्या तुरुंगामध्ये सगळ्यांना डांबून ठेवले. मग शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, मजूर असतील, कामगार असतील, ह्यांच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाहीये आणि मग या सरकारला रस्त्यावर आणण्याचं काम तुम्हाला आम्हाला आता या ठिकाणी करावं लागणार आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती काही चांगली नाही. खुर्चीच्या नादामध्ये असलेले हे सगळे राजकारणी यांना आता घरी बसवण्याची हीच वेळ आलेली आहे. आणि जे मंत्री, अ, ज्या पद्धतीने वल्गना करतात की ही पीएचडी करून काय दिवे लावणार आहेत का, तर लोकसभेला ह्या युवकांनी दिवे लावलेले आहेत, विधानसभेला उरलेले दिवे लावणार आहेत, याची जाणीव त्यांना आता करून द्यायची वेळ आलेली आहे आणि ते दिवे लागणारच आहेत. कारण हा युवक, एक युवक काय करू शकतो या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि यांच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा राहील. वेळ पडली तर हे जिथं जातील, बाबा म्हणले आम्हाला जेलला जायची वेळ आली तरी आम्ही बरोबर आहे. आम्ही ठरवलंय की एक ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव ज्यावेळेला पाठिंबा द्यायला येतात त्यावेळेला त्यांचे विचार आणि युवकांचे विचार ह्या विचाराची सांगड घालून जे आंदोलन आम्हाला करता येईल ते आंदोलन आम्ही करणार आहोत आणि यांच्याबरोबर विधानसभेत अधिवेशनामध्ये यांची बाजू काँग्रेस पक्षाने आम्ही सगळे मांडणार आहोत.
आता आपल्यासोबत संजय मोरे देखील आहेत इथे, तर तुम्ही कशा प्रकारे इथं पाठिंबा देता?
एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यापासून विद्यार्थ्यांच्या पीएचडीच्या मुद्द्यावरती या ठिकाणी आज या ठिकाणी पदयात्रा सुरुवात होते.
विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी कायमच शिवसेना असेल, महाविकास आघाडी असेल, आम्ही सर्व पदाधिकारी कायम रस्त्यावर असतो.
खरं तर हे न्यायिक गोष्ट आहे.
हा आजचा विद्यार्थी पुढच्या आपल्या देशाच्या भावी पिढीचा नेता आहे.
या देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून शिक्षणाचा अधिकार मिळाला. या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाची ज्योत लावली, त्यांच्या त्या ठिकाणी वाड्यापासून या ठिकाणी आम्ही सुरुवात करू.
या देशाच्या हात घड घडण्यासाठी या विद्यार्थ्यांचा मोठा हातभार असणार आहे.
खरं तर हे जे सरकार आहे महाराष्ट्र सरकारचे, मनुस्मृतीमध्ये शिक्षण नाकारलेल्या विचाराचं सरकार आहे.
पण सत्ताधारी फक्त आपल्या स्वतःला मानणारे, आपल्या कुटुंबाच्याच मुलांना उच्च शिक्षणासाठी सगळी सरकारची मदत पुरवते, पण सर्वसामान्य घटकातील मुलगा या सर्व ह्याच्यापासून वंचित राहतो.
त्याच्यामुळं आज पीएचडी झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जो फेलोशिपचा मुद्दा आहे तो त्यांनी नाकारलेला आहे. या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीने या लढ्याला जाहीरपणे पाठिंबा देतो.
पण या वंचित घटकातील मुलांना त्यांचा न्याय हक्क मिळावा, त्यांच्या शिक्षणाला जी फेलोशिप त्यांनी सरकारने आता थांबवली आहे ती मिळवून देण्यासाठी या ठिकाणी महात्मा फुले वाड्यावर आम्ही सत्याग्रहासाठी बसलोय.
जोपर्यंत या विद्यार्थ्यांना पीएचडी मिळेल, त्या ठिकाणी फेलोशिप मिळत नाही, तोपर्यंत आम्ही सगळे महाराष्ट्रातले सगळे विद्यार्थी, सगळे कार्यकर्ते ताकदीने त्यांच्यासोबत खंबीरपणे लढा देऊ.
हा सत्याग्रह विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आणखी मोठा करायचा प्रयत्न झाला तर त्यांचा त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. शिवसेनेची युवा सेना असेल, युवक काँग्रेस असतील, हे सर्वजण या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलोय, त्यांना पाठिंबा देत आहोत.
हे विद्यार्थी या ठिकाणी सुदान
इथून पुढच्या काळामध्ये हा आवाज विधानसभा आमचे आमदार या ठिकाणी रवींद्र धंगेकर भाऊ आहेत, ते उठवतील याची आम्हाला खात्री आहे. विधानसभेत सुद्धा जर या सरकारला जाग आली नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही आम्ही सर्वजण या सरकारला खाली खेचू आणि नवीन सरकारच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना पुढच्या तीन महिन्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
मी वंचित बहुजन आघाडीचा राज्याचा युवकचा पदाधिकारी आहे. खऱ्या अर्थानं हा जो जी आर सरकारने आणला आणि फेलोशिप नाकारले, याचे खरं जर असेल तर या सरकारने त्यांना पूर्ण समर्थाने हा जी आर काढलेला, तो मुळात हा जी आर विषमतेवर आधारित आहे. आताच आमचे ज्येष्ठ नेते अरुण आबा जाधव यांनी सांगितले की मनुस्मृतीप्रमाणे सरकार वागत आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, मनुच्या शेतातला गांजा पिऊन देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार इथं पुण्यामध्येच नाही तर संबंध भारतामध्ये अ, चरसची विक्री करत आहेत. पण फेलोशिपचे विद्यार्थी उद्या प्राध्यापक होतील, अ, समतेची चळवळ चालवतील आणि अ, संविधानाचे हात बळकट करतील. अशा लोकांना फेलोशिप नाकारण्यासाठी चारशे पाचच्या नाऱ्या अगोदर हा जी आर आणलेला आहे. त्यामुळं भारतातल्या अ, जनतेने ह्या केंद्र सरकारला खऱ्या अर्थानं सत्तेतून खाली खेचण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या इथलं महाराष्ट्र सरकार सुद्धा उत- लवकरच उलटून पडेल, परंतु ही फेलोशिपचा लढा आम्ही चालू ठेवू आणि फेलोशिप मिळवणार. गतवर्षी आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळवून देण्याकरिता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आझाद मैदानावर आले आणि त्यांनी घोषणा केली की सत्ताधारी आमदाराला धरा आणि त्यांना ठोका, बाकीचं मी बघून बघतो. लवकरच ह्या अशी घोषणा परत बाळासाहेब करतील आणि जे गांजा पेलेले जे सरकारचे मंत्री आहेत, जे चरस विक्री करत आहेत, त्यांची लवकरच न- नशा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर उतरवतील आणि इथल्या फेलोशिपच्या विद्यार्थ्यांना, सारथी, महाज्योती आणि बार्टीच्या विद्यार्थ्यांना नक्कीच फेलोशिप मिळेल असा मी विश्वास व्यक्त करतो.
तुमच्या ज्या मागण्या आहेत ज्या तर त्या पूर्ण नाही झाल्या, तर मग पुढील भूमिका काय असेल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा जो लढा आहे तो संविधानिक लढा आहे. बऱ्याच या ठिकाणच्या वक्त्यांनी या महाराष्ट्र शासनाची भूमिका स्पष्टपणे केलेली आहे. खरं तर ह्या लढ्याची सुरुवात जी आहे ती महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वाड्यापासून सुरुवात होत आहे. ज्या ठिकाणी सकारात्मक ज्या महापुरुषांनी विचार केलेला आहे, इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये रणशिंग फुकलेला आहे आणि शिक्षणाची देवता ज्याला म्हणतो त्या ठिकाणी हा या ठिकाणी हा लढा सुरुवात झालेला आहे. अनेक राजकीय पक्षांनी विशेषतः महाविकास आघाडीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाठिंबा दिलेला आहे, जबाबदार पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मी या ठिकाणी हा लढा जो आहे तो लढा तीव्र करण्यासाठी आम्ही सगळे विद्यार्थी या ठिकाणी एकजुटीने एक दिलाने या ठिकाणी आजपासून पदयात्रेचा प्रारंभ करीत आहोत. दोन जुलै रोजी या ठिकाणी विधान भवनावरती हा मोर्चा आंदोलन धडकणार आहेत. जोपर्यंत या ठिकाणी जो पीएचडीच्या फेलोशिपचा प्रश्न आहे जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत हे आंदोलन व्यापक स्वरूपांचं समविचारी संस्था, संघटना आणि पक्षाला घेऊन विशेषतः संविधानावर ज्यांचा विश्वास आहे, भारतीय संविधानाचा विचार मानणारे माणसं आहेत, महापुरुषाचा विचार मानणारे माणसं आहेत, या सगळ्यांना घेऊन हा लढा पूर्णपणे शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत चालू ठेवण्यात येणार. आणि हे सरकार आहे ते मनुस्मृतीचा चाहता आहे.
मनुस्मृतीच्या विचारावर चालणारं सरकार आहे. या मनुस्मृतीमध्ये शिक्षणाची बंदी होती, परंतु भारतीय संविधानाने महापुरुषांनी या ठिकाणी शिक्षणाची बंदी होती ती उठवलेली आहे. आणि पुन्हा एकदा हे सरकार, गांजा पिलेलं सरकार, दारू पिलेलं सरकार, व्यसनी सरकार, या ठिकाणी शिक्षण गुंडेशाही सरकार या ठिकाणी सरकार विचार करतंय. पुन्हा एकदा या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून जसं दिल्लीतलं सरकार उखडून टाकलं तसं महाराष्ट्रातलं सुद्धा सरकार उखडून टाकणार आहे आणि यांचा वाढलेला जो माज आहे तो जिरवण्याचं काम करणार आहेत. आमचं शिक्षण कुणीही थांबू शकत नाही. आम्ही महात्मा फुलेच्या वाड्याहून निघत आहोत. पुन्हा एकदा हा पीएचडीच्या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे, फेलोशिप मिळेपर्यंत न्यायिक पद्धतीने संविधानात्मक विचार डोळ्यापुढून लढा तीव्र केला जाईल. धन्यवाद.
सरकारचा जी आर सांगतो.
जिते.
एक जून दोन हजार तेवीस माननीय सचिवां एक जून दोन हजार तेवीस साली सचिवांच्या अध्यक्षतेखाली एक जी आर काढण्यात आला. तो तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा विनाशकारी जी आर काढण्यात आला. त्याच्यामध्ये सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या फक्त दोनशे विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्याचं ठरवलं, जे की आम्ही सरकारला वारंवार सांगतो की आम्ही दोन हजार बावीसचे विद्यार्थी आहोत आणि जी आर तुम्ही तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली काढताय, तर मागच्या विद्यार्थ्यांना तो जी आर कसा काही लागू होऊ शकतोय? तरीही सरकारतर्फे दोन वेळेस एक्झाम घेण्यात आली. पहिल्या वेळेस जी एक्झाम घेतली ती ॲज it is दोन हजार एकोणीसचा पेपर दिला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस एक्झाम गेली ते सी आणि डी क्वेश्चन पेपर सील नव्हती. म्हणजे दोन्ही वेळेस सरकार हे एक्झाम घेण्यासाठी फसलेलं आहे. आणि या सरकारला दलित, भटके विमुक्त, आदिवासी या लोकांना शिक्षणापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवायचे. जर की हे विद्यार्थी शिकले, सवरले, पुढे जाऊन साहित्यिक, कवी, इतिहासकार बनतील आणि संविधानाचे हात बळकट करतील. त्यामुळे ह्या सरकारला जाणीवपूर्वक ह्या लोकांना, अशा दलित आदिवासी लोकांना जाणीवपूर्वक शिक्षणापासून, बहुजनांना शिक्षणापासून वंचित ठेवायचं आहे. धन्यवाद. आणि जर काय आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या, आम्ही संविधानिक पद्धतीने लॉंग मार्च काढणार आहोत आणि विधान भवनाच्या समोर.
हा जो हक्काचा लढा आहे हा लढा अ, मुंबईपर्यंत जाणार आहे आणि अ, यांच्या लढ्याला न्याय भेटणार आहे की नाही हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अ, वर्षा काळे, Rajgad News, Pune.